गव्हाण येथील आगरी कोळी बांधवांनी घेतले वेताळ देवाचे दर्शन. Raigad O V News Uran दि सव्वीस विठ्ठल ममताबादे सालाबादाप्रमाणे यावर्षीही न चुकता गव्हाण येथील आगरी कोळी बांधवांनी धार्मिक रीतिरिवाज व परंपरेनुसार वेताळ देवाची पूजार्चा प्रार्थना केली. बुधवारी डिसेंबर पंचवीस मोठ्या भक्तिभावाने उरण मोरा येथून समुद्रमार्गे बोटीने प्रवास करत खंदेरी या किल्ल्यावर जात असतात. दरवर्षी भक्तगणात वाढ होत असते. यावर्षी किमान साठ ते सत्तर भाविक सहभागी झाले होते. भक्तिमय वातावरणात आणि कोळीगीतांच्या तालावर वाजत गाजत बँड पथक घेऊन वेताळ देवाला साकड घालण्याकरता येथे भक्तगण येत असतात. येथील आख्यायिकामध्ये सांगण्यात येते की वेताळ देवाची शिला दरवर्षी इंचा इंचाने वाढत असते. वेताळदेव म्हणजे शिवशंकराचा अवतार मानले जातात. रायगड जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांच्या मार्गदर्शनानुसार वेताळ देवाचे भक्त मनोज फडकर हे कार्यक्रमाचे अतिशय उत्तमरित्या नियोजन करत असतात. सर्वांना सुखशांती लाभो व सर्वांची भरभराट होऊन इतरांना मदत करण्याची सद्बुद्धी द्यावी अशी प्रार्थना वेताळदेवाला यावेळी महेंद्र शेठ घरत यांनी केली. यावेळी एमजी ग्रुपचे किरीट पाटील, वैभव पाटील, प्रशांत पाटील, मुरलीधर ठाकूर, लक्ष्मण ठाकूर, योगेश रसाळ, अजित ठाकूर, राजेंद्र भगत, प्रीत म्हात्रे, निखिल गावंड, मेहबूब लदाफ तसेच महेंद्र शेठ घरत यांचे मित्रमंडळी व सहकारी उपस्थित होते.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V News channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.